मी अव्यंग मार्गावरून सद्बुद्धीने चाले. तू माझ्या जवळ केव्हा येशील? तू माझ्या जवळ केव्हा येशील? मी आपल्या घरी सात्विक मनाने वागे. मी आपल्या घरी सात्विक मनाने वागे. द्यायाव न्याय या विषय मी गाणे गाईन.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणांस अभिवादन. भारताच्या 76व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त आपणांस हार्दिक शुभेच्छा. या दिवशी म्हणजे 26 जानेवारी 1950 रोजी आपल्या देशाचा कारभार नियम व कायद्यानुसार सुरू झाला. संविधान किंवा राज्यघटना राष्ट्र व नागरिक यांच्यातील एक प्रकारचा करार असतो. आम्ही नियम कायदे पाळल्यास आम्हाला विशिष्ट हक्क, अधिकार, सवलती व सुखसोयी प्राप्त होतात. अर्थात कायदा मोडल्यास शिक्षेचीही तरतूद त्यात असते. पवित्र शास्त्र बायबलमध्ये निर्गमाच्या 34व्या अध्यायातील पहिल्या वचनात असे म्हटले आहे, परमेश्वर मोशेला म्हणाला, पहिल्या पाट्यांसारख्या दोन दगडी पाट्या तयार कर, म्हणजे तू फोडून टाकलेल्या पहिल्या पाट्यांवर जी वचने होती ती मी त्यांच्यावर लिहीन. आम्हाला येथे कळते की मोशेने यापूर्वी परमेश्वराने लिहिलेल्या पाट्या फोडून टाकल्या होत्या. त्या पाट्यांवर काय लिहिलेले होते व त्या का फोडील्या गेल्या हे जाणून घेऊया. मुळात काही दिवसांपूर्वी सर्व इस्रायल मंडळी जमली असता परमेश्वराने पर्वतावरील आगीतून त्यांना जेवढी वचने सांगितली होती ती सर्व त्या दगडी पाट्यांवर लिहिलेली होती. अर्थात परमेश्वराच्या आज्ञा त्यावर लिहिलेल्या होत्या. परमेश्वराने मोशेला सांगितले होते की याच वचनांस अनुसरून मी तुझ्याशी व इस्रायल राष्ट्राशी करार केला आहे. याचा अर्थ त्यांनी त्या आज्ञा पाळल्यास परमेश्वर त्यांना अनेक आशीर्वाद देणार होता, तर त्या मोडल्यास भयंकर शिक्षा. त्यांतील पहिली आज्ञा अथवा वचन होते, माझ्यासमोर तुला अन्य देव नसावेत. जेव्हा मोशे त्या पाट्या हातात घेऊन खाली उतरत होता तेव्हा त्याने पाहिले तर इस्रायल लोक सोन्याचे एक ओती वासरू बनवून त्याची पूजा अर्चा व त्याला बली अर्पण करीत असल्याचे त्याला दिसले. अशा प्रकारे त्या करारातील पहिल्याच आज्ञेचा भंग झाला होता. त्याच गोष्टीचा राग येऊन मोशेने त्या पाट्या खाली टाकून फोडून टाकल्या. परमेश्वराशी असलेला करार मोडला गेला होता, म्हणूनच पाट्याही फुटल्या होत्या. त्याची शिक्षा म्हणून 3000 इस्रायली लोकांनी आपला प्राण गमावला होता. ही बाब अतिशय निराशाजनक होती. परंतु थोड्याच दिवसांनी परमेश्वराने मोशेला पुन्हा दोन दगडी पाट्या घेऊन पर्वतावर बोलाविले व त्यावर कराराची वचने पुन्हा लिहून दिली. त्यांची वैशिष्ट्ये पाहूया.
1. परमेश्वराने दुसऱ्या पाट्यांवर पुन्हा त्याच आज्ञा लिहिल्या ज्या पहिल्या पाट्यांवर लिहिलेल्या होत्या. याचा अर्थ परमेश्वराची योजना बदलत नाही. एदेनात मानवाचे पतन झाले तेव्हा परमेश्वराने त्यांचा नाश करून दुसरा मनुष्य घडिला नाही. ज्याप्रमाणे कुंभाराच्या हातातले पात्र बिघडले तर तो ते फेकून देत नाही, तर तो ते मोडून त्याचे चांगले पात्र बनवितो, त्याचप्रमाणे परमेश्वराने बिघडलेल्या मानवाला सुधारण्याची योजना केली. 2. खरे तर यापूर्वीच परमेश्वराने सर्व आज्ञा इस्रायलाला ऐकविल्या होत्या, तरी त्याने त्या दगडावर लिहून दिल्या. परमेश्वराला चांगले ठाऊक आहे की मनुष्य सांगितलेल्या गोष्टी लवकरच विसरतो. म्हणूनच परमेश्वराने आपली वचने आम्हाला लिखित स्वरूपात दिली आहेत व तिचा कानामात्राही बदलण्याची परवानगी दिलेली नाही. 3. परमेश्वराने मोशेकडून पहिल्याप्रमाणेच दगडी पाट्या बनविल्या व चौथे म्हणजे त्याने स्वतः आपल्या बोटाने त्यावर वचने अथवा आज्ञा करून लिहिल्या. खरे तर परमेश्वराच्या शब्दात सांगायचे झाले तर मनुष्याचे हृदय दगडासारखे आहे. यिर्मयाच्या 31व्या अध्यायातील 33व्या वचनात परमेश्वर म्हणतो, त्या दिवसानंतर इस्रायलाच्या घराण्याबरोबर जो करार करीन तो हा, मी आपले धर्मशास्त्र त्यांच्या अंतर्यामी ठेवीन, मी ते त्यांच्या हृदयपटावर लिहीन, मी त्यांचा देव होईन व ते माझे लोक होतील. आम्ही पाहिले की एदेनात चुकलेल्या मनुष्याचा परमेश्वराने नाश केला नाही, तर त्यांना चर्मवस्त्रे लवविण्यासाठी प्राण्याचे रक्त सांडून एका कराराचा पाया रचिला. नव्या करारात आपल्या पुत्राचे वधस्तंभावर रक्त सांडून तो करार प्रस्थापित केला. त्याच्या रक्तावर विश्वास ठेवणाऱ्या प्रत्येकाला त्याने पापक्षमा, तारण व सार्वकालिक जीवन देण्याची तरतूद करून ठेवली आहे. अंतकरणाने विश्वास ठेवल्यास आपणही त्या कराराचे भागीदार बनू शकता आणि तो त्याच्या आज्ञा आपल्या हृदयावर लिहीन. त्या पाळून आपण आशीर्वादित व्हावे हीच परमेश्वर चरणी प्रार्थना. धन्यवाद.